नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब विसरू नका.
तर मित्रांनो, आज काय तुम्ही बिग बॉस पाहिलं का सगळ्यांनी? निषेध तर केलाच होता बिग बॉस पाहण्याबद्दल, पण काय करणार, तिथं आपला सूरज भाऊ आहे म्हणून थोडी पाहण्याची इच्छा झालीच आपली.
तर मित्रांनो, आजचं आपण नॉमिनेशन टास्क बघितला असेल तर त्याच्यामध्ये नॉमिनेट झालेली आहे ए टीम. ती एवढ्या उड्या मारत होते नॉमिनेशनपासून वाचण्यापासून, पण शेवटी काय आलं, नॉमिनेशन आलं. पण मग तिथं कमी कोण पडलं? तिथं बघायला गेलं तर सर्वात पहिले माझ्या मतेने जान्हवी कमी पडली. जान्हवी कमी पडली नॉमिनेशनमध्ये, तिला ती बंदूक उचलताना आली, ती सर्वात कमी पडली.
हां, जान्हवी.
सूरज पण कमी पडला, पण सूरज समोर जर तो संग्राम होता, त्याच्यामुळे ती बरोबरीची तक्कडच नव्हती, कारण की तो सलमान खूप धिपाड आहे, आपलं संग्राम खूप धिपाड आहे आणि सूरज त्याच्या, पण सूरजनी एवढं वडलं, एवढी वडली बंदूक, शेवटी तो संग्राम असा हापाप करायला लागला, हापाप करायला लागला, तो बोलताना एकदम हापाप करायला.
हां, हापाप करायला लागला. पण सूरजला दम, सूरजमध्ये आहे थोडीशी ताकद आहे त्याच्यात, ताकदचा विषय नाही.
नाही, सूरजमध्ये ताकद आहे, ताकद आहे सूरजमध्ये. शेवटी कसं आहे, शेतकरी पूर्ण मुलगा आहे, शेतकरी माणूस आहे, शेतकरी पोरांमध्ये ताकद राहतीच. हे जिमचे डंबेल्स पावडर खाऊन ती ताकद येत नाही, ती शेतकऱ्याच्या पोरामध्ये ताकद येणार.
तर मित्रांनो,
त्या पद्धतीने त्यांनी एकदम परफेक्टली बंदूक वाढत वाढत त्यांनी अर्धवच खिचत आणली होती, फक्त थोडंसं बाकी राहिलं. ठीक आहे, तो आला नॉमिनेशनमध्ये, पण भी सगळेजण आलेले आणि मेन कोण आले नॉमिनेटमध्ये?
अरबाज आणि निकी, आता आपल्याला चान्स आहे निकीला.
अरबाज, निकी. आणि वोटिंग लाईन पण बंद नाही आहे मित्रांनो, वोटिंग लाईन चालू आहे. तर अरबाजला आणि निकीला वोट करू नका, फक्त जान्हवीला थोडाफार सपोर्ट करा, ती भारी खेळतीये. विथ सूरजला सपोर्ट करा. 3 जणांना सपोर्ट नाही केला तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण की ते खेळतील का नाही ते सगळे आधार घेऊन, स्तंभ घेऊन चालू आहे. तो म्हणजे कोण, वर्षात याचा त्याचा आधार आणि अरबाज त्या निकीचा आधार घेऊन पुढे चालायचा प्रयत्न करतो, त्याचा स्वतःचा काहीच बेस नाही आहे.
या दोघांमधनं एक जण, तिघांमधनं एक जण जरी गेला तरी आपल्याला काय फरक पडणार नाही.
अफसोस नाही होणार,
फक्त आपल्या सूरज भाऊला आणि त्या जान्हवीला थोडंफार सपोर्ट करा, थोडाफार करा सपोर्ट की यांच्यावरती या हिशोबाने.
सपोर्ट करा ते दोन. आणि मित्रांनो, नॉमिनेशन टास्क नंतरून आजचा महत्त्वाचा मुद्दा होता म्हणजे सुरुवातीला डीपी दादा अंकिता संगती बोलता की मला एकटं खेळायचं आहे, ठीक आहे, मी एकटं आता अकेला चलो खेळणार आहे. टीम आली का स्ट्रॅटेजीला पुढे येता, मग बोलता नाही नाही आपण असं असं करू. मग तुम्हाला एकटं काय करायचं आहे? तुम्हाला फक्त दाखवण्यापुरतं का की कोल्हापूरच्या लोकांनी सांगितलं तुम्हाला की डीपी दादा आपला हिसका दाखवा.
पण एकटं खेळायचं मग त्या अरबाज समोर जाऊन काय गोड गोड बोलत होता, निक्की समोर जाऊन काय गोड गोड बोलत होता.
तुम्ही डीपी दादा काय करता, आता पहिले बी टीममध्ये होते, आता बी टीममध्येच आहे. त्यांच्या सांगती जेवायला बसत नाही, मला एकटं खेळायचं आहे म्हणून ते लांब लांब पळता, आम्हाला दाखवता, जनतेला दाखवता की मला एकटं एकटं खेळायचं आहे. मग शेवटी तुम्ही त्या अरबाची जाता, निकी संगती गोड गोड बोलता, मग तुम्ही एकटं खेळताय तर मग पर्सनली डायरेक्ट हिशोबच घ्या ना सगळ्यांचा, दाखवा ना.
मग
तुम्हाला कोणामुळे लोक बोलले की तुम्हाला कोल्हापुरी इंगा दाखवायचं आहे? निकीने अरबाजमुळे बोलले ना.
हां, त्याच्यामुळेच बोलले.
मग तुम्ही त्यांच्या संगती गोड गोड बोलता आणि इकडच्या संगती तुम्ही कोल्हापुरी इंगा दाखवता. ज्या टीमकडनं खेळताय त्या टीमला कोल्हापुरी इंगा दाखवायचा आणि दुसऱ्या ज्या टीमच्या तुम्हाला विरुद्ध बोलायचं आहे त्या टीम संगती जाऊन गोड गोड बोलता आणि साखरीचं बोलता, चहामध्ये साखर टाकली तर चहा लई गोड होईल, आणि त्या संगती गोड गोड जाऊन बोलता. मग तुमचा मेन पॉईंट काय डीपी दादाचा?
काय डीपी दादा, तुमचा खेळ कुठे? तुम्ही वैयक्तिक पण नाही आहे, तुम्ही टीममध्येच खेळताय अजून, तर तुम्हाला समजत नाही आहे. फक्त दाखवण्यापुरतं आम्हाला तुम्ही म्हणताय की आम्ही वैयक्तिक खेळतोय. तुमचा कोणताच वैयक्तिक गेम नाही आहे. तुम्ही फक्त टीममध्ये आहात आणि टीमसाठीच खेळताय, टीमसाठी.
नाही, मला वाटलं होतं डीपी आता खूप स्ट्रॉंग असतील खेळण्यामध्ये पण, डिसिजनमध्ये पण, सगळ्या गोष्टीत.
नाही, डिसिजन घेतात ते.
नाही, एवढं नाही.
पण त्यांची सध्या ना वारी वारी चालू आहे.
पण थोडेसे आणि एवढे सगळे जाऊन ते सूरजला नाव ठेवतात, पण तो सूरज यांच्यापेक्षा भारी आहे.
हां, तो न न कोणाची इकडं बुराई करणार, न इकडं जाऊन यांचं खेळणार.
माणूस म्हणून भारी आहे.
तो काय करतो, त्याचं त्याचं बघतो आणि गेम आला की पद्धतशीर खेळतो. पण आज थोडा चुकला, पण काही वांधा नाही. नॉमिनेशन टास्क होता आणि नॉमिनेशन टास्क स्वतः वैयक्तिक स्वतःसाठी खेळायचा होता आणि त्यांनी तो खेळा, लढला, पण शेवटी कसं आहे, संग्राम खूप धिपाडे नाही झाला. ठीक आहे, त्याला काय वांधा नाही, पण सूरजला सपोर्ट करा आणि वोटिंग करा, काय टेन्शन नाही. आणि तसे आपण सूरजला सपोर्ट करणारच आहोत, तर त्यामुळे तो नॉमिनेशनमध्ये आला तरी काय टेन्शन नाही.
आणि आमच्या चॅनलला पण सपोर्ट करा, आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.